Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आज शनी अमावस्यानिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र श्री शनी महाराज मंदिर शनिमांडळ येथे माजी आदिवासी विकास मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या संपूर्ण परिवारासह शनी महाराजांचे दर्शन घेतले. जिल्ह्यात आणि राज्यात नागरिकांना सुखशांती लाभो, येणारे नवीन वर्ष भरभराटीचे जावो अशी प्रार्थना शनी महाराजांकडे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, उपसरपंच डॉक्टर मनोज राजपूत, बापू पाटील, छोटू पाटील आदी उपस्थित होते.